राज भूक लागले. नमस्कार मित्रांनो, Sachin Dhumal Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही एक नवीन प्लॅन केलेला आहे, म्हणजेच आम्ही चाललेलो आहोत ISPL बघायला, इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग. तर चला आता निघतो आम्ही ऑफिसमधून आणि भेटू पुढे व्हिडिओमध्ये. निघालो आपण ऑफिसमधून आणि आमची पब्लिक चालले भाई चालत चालत. आता जाऊ ऑटोमध्ये आणि ऑटोमधून जाऊ दादाजी कोंडदेव स्टेडियमला. मित्रांनो, आपण ऑफिसच्या बाहेरून ऑटो पकडून निघालोय दादोजी कोंडदेव स्टेडियमसाठी. तर बघूया आता किती मिनिटात पोचतो आपण. भाई आता आल्यावर तीन हात नाक्याजवळ पोचल्यावर राज गर्दी भाई, रिक्षा पुढे जायने एवढी ट्रॅफिक आहे, खतरनाक ट्रॅफिक लागले. आम्ही आलोय दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या इथे आणि पितो अमृततुल्य चहा. आमचा भाऊ ऑन साईड पंचाखाली आणि डाएटवाला. हा वहिनी बघाल ना. मित्रांनो, आम्ही पोचलोय स्टेडियमच्या इथे आणि थांबलोय मित्रांसाठी. येते आमची मंडळी सगळी, तर थांबतो आणि आल्यावर दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे सोबत. यांची पण जोरान भांडणं आल्या, आपण घ्याव थोडी मजा यांची, बघू कसं काय विषय. तर फायनली पोहोचलो आम्ही दादोजी कोंडदेव स्टेडियमला आणि आलेले आमची सोबत पब्लिक. आपण आलो होतो गेट नंबर 4ला आणि इथून जाणार आहोत आतमध्ये. पाच लोक, पाच भाई. तर आलो मॅच बघायला, चेन्नई वर्सेस कोलकाता. म्हणजे माझे दोन्ही फेवरेट प्लेअर बायकरमॅन ketanmhatre आणि सर भावेश पवार, दोघं एकमेकांच्या अपोजिटला आहे. तर घेऊ आपण मॅचची मजा. आणि मॅचच्या आधीच ग्राउंडमध्ये चालू आहे मिक्का सिंगचा शो, गाण्यांचा एकदम कडकमध्ये. तर चला बघू आपण. भाई मिक्का शेट आले, मिक्का शेट वन साइड.
आणि आपली पोरा बिझी आहे ना स्टोरी काढायला, प्रतीक शेठ आणि मन्या भाऊन तर अख्खी व्हिडिओच काढायला घेतले. बोलतो घरी दाखवायला लागेल मम्मीसला, गेलतो मिक्का सिंगला बघला, मॅच बघली, दाखवायला लागतो बोलतो.
शेठ, मिका शेठ, रास पिसरले, रास पिसरले, रास. भाई, लगीन झाले त्यांचे हालत बघ, लगीन झाले. ketanmhatre bhaveshpawar.
कोलकाताची आहे फिल्डिंग, ते चालले ना सगळे प्लेअर फिल्डिंगला. एक नंबर नजर आहे भाई.
भाई केतन म्हात्रे. भाई आल्यावर केतन म्हात्रे भावेश पवारची मॅच बघायला वन साईड. बघू आता काय विषय होता. बँडवाला, बँडवाला. केतन शेठ. केतन शेठ म्हात्रे. One side, one side.
हे मॅच बघायला आल्या का हल्दीनं आल्या? फुल मजा घेतली आई पण.
आणि आमची पोरं पण काही कमी नाही, नाचाला मागं पुढं नाही बघत. आणि शेवटी भावेश पवारने घेतली केतन म्हात्रेची विकेट.
भाई, केतन म्हात्रे आउट झाले, आमची पोरं झाले आणि राज नाराज.
आणि बघू शकता तुम्ही आमची गँग वन साईड फणसाखाली बसल्यान सगळी.
भाई, यांचा काहीतरी दोघांचा मॅटर झाले जोरान. मिका सिंग पिसाले राज. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
खरी मजा ते याही घेतली भाई, फुल पॉवर मध्ये आहे.
भाई, मजा आया. और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को
हे भावेश शेडाले वन साइड हिरो. गोरसेचा वाघ आले वाघ. 4 बॉल 15 रन पाहिजे कोलकातावाल्या ना. आणि स्ट्राईकला आहे भावेश पवार आणि 4 बॉल 15 रन पाहिजे. या इथं मैदान आल्या कॉमेडी बिमेडी काय होत नाही तर आपल्यालाच करायला लागेल. आणि भावेश पवारनी 6 मारला तर आमचा मना 500 येणार आहे आणि आऊट झाला तर प्रत्येक 1000 देणार आहे. 3ला 14, 3ला 14. भाई 14 रन पाहिजे ना, परदींनी मारले 6.
एक बॉल 6 पाहिजे, एक बॉल 6. बघू आता काय विषय होतो. फरदींनी कारला काम.
भाई राज भारी मॅच होती आणि हारलो आम्ही, चेन्नईवाले हारलो. वन साइड फरदीन गाजी.
मॅच हारले आणि सगळी झाल्या बारीक तोंड करून घरी. चला आपण पण यांच्या मागे निघू गपचूप.
चला घर वापसी आता. भाई रात भारी मॅच झाली पण हारली आपली केतन म्हात्रेची टीम. काय आता भावेश पवार जिंकला, त्याच्याहून खुशी आहे. चला भाई कोलकाता बस आले, मॅच जिंकून चालली पोरं आपली.
स्टेडियममधून तर निघलो, बघू आता हॉटेल शोधतो जेवायला, कुठं भेटतं का हॉटेल चांगला, आणि जेवून मग जाऊ रूमवर झोपायला. तर फायनली लोकेशनला पोचलेलो आहेत आपण.
आम्ही जेवायला महाराष्ट्र लंच होमला. मॅच बघून राज भूक लागले. आमच्या पोरं घेतले ऑर्डर, डिसाईड करायला काय द्यायचं काय नाही. तर बसले आमची पब्लिक. प्रतीक शेठ वन साईड पंचाखाली बसले.
आणि इथे आहेत आमचं नितीन सर आणि किशोर सर.
राज भूक लागले ना, आम्ही आहे वेटिंगला. ही पोरा थांबल्या बिचारी आपली वेटिंगला, लोक पण थांबल्या ना, आपली पोरा पण थांबल्या. कशी वाटली मॅच तुम्हाला?
एकदम भारी.
जरा रिव्ह्यू द्या खरा खरा.
मॅच भारी होती, पण जो कॅमेराच्या मागे आहे ना त्याची चेपल्यासारखी वाटते.
त्याची टीमच हारली.
सीएसके हारली त्याच्यामुळे आनंद आला आम्हाला.
तुला काय वाटतं?
हारला.
एकदम फायनल सारखी मॅच झाली बाबा. शेवटचा बॉल एक नंबर, पैसा वसूल.
हो, केतन म्हात्रे का भावेश पवार?
केतन म्हात्रे.
हरला केतन म्हात्रे.
केतन म्हात्रे, भावेश पवार.
सीएसके विरुद्ध कोण पण असेल तो.
बोल.
भावेश, भावेश, भावेश पवार.
तर फायनली आपला नंबर लागलेला आहे आणि चाललोय आता आपण आतमध्ये.
कुठे एंट्री?
तर चला.
माणसं कसं विषय तुला वस्ती.
ती नक्की आलं.
तिने केलं.
ठेवू का? ती नक्की आहे. असं आरशातनं पण घे.
आरशातलं घ्या, आरशातलं बाई दिसन का?
एक पीस कमी झाला.
ऑर्डर आल्या आल्या रस्सा प्यायला घेतली भाऊ.
थाल्यांची काढतो.
तर फायनली आपल्या सगळे ऑर्डर आलेले आहेत, तर करूया आपण जेवायला सुरुवात. आमच्या बकासूर रेडीच आहेत.
आमच्या वेजच्या पण डिशचा फोटो काढ.
बाहेर जाऊन समजेल नक्की परिस्थिती काय आहे.
पाप करू नको. नावं काहीतरी वेगळी आहे भागातली.
हो सर. सगळी नॉनव्हेज खातात आणि तुम्ही व्हेज खाता, कसं वाटतं तुम्हाला?
शाही पनीर. मला पहिल्यापासूनच मजा येते तुम्ही नॉनव्हेज खाता म्हणून.
हो, आणि तुम्हाला किशोर सर?
थोडे दिवस राहिले आपले वनवास, वनवास संपायला थोडे दिवस राहिले.
फक्त शुक्रवारी नाही खात.
ते का?
शुक्रवारी आणि रविवारी खात नाही नॉनव्हेज.
ठीक आहे, बरोबर वार.
थोडेसे रिस्ट्रिक्शन लागलेले शांती केल्यामुळे.
सुरू करू.
14 तारखेपासून आपलं परत सुरू नॉनव्हेज.
शांती शांती.
तर आपल्या श्रीमान सरांनी पण सुरुवात केलेली आहे.
आता एकदा पाच समोसे खाल्ले तुम्ही.
सगळ्यांचा संपला तरी भाऊचा चालूच आहे. आणि आमच्या भाईनी रास राजेनं खाल्ल्यान आणि खिशांब भरून चालवल्यान व चालले गपचूप गपचूप. तर फायनली जेवण वगैरे करून आमची पब्लिक निघालेली आहे घरी जायला. तर चला, बाय बाय. आणि आमच्या भाईचा तर विषयच वेगळा आहे. तर फायनली ऑटो पकडून आपण पण निघालेलो आहे, आता जाऊ रूमला.
तर मित्रांनो, मॅच वगैरे पण झाली आणि जेवण पण झालं. एक नंबर मॅच झाली. आपले दोन्ही फेवरेट प्लेअर म्हणजे केतन म्हात्रे आणि भावेश पवार दोन्ही एकमेकांच्या अपोजिटला होते. तर एक बॉलाला 6 रन पाहिजे होते लास्टला आणि केतन म्हात्रेची टीम हारली, म्हणजे चेन्नई हारली. तरी पण काय नाही, दुसऱ्या टीममध्ये भावेश पवार होता, ती पण आपलीच टीम होती. चांगला वाटला, एकदम मजा आली, एक नंबर मॅच झाली. आणि आता आम्ही चाललो मित्राच्या घरी झोपायला. आणि आमचे
केतन म्हात्रेसाठी वाईट वाटला मला.
वाईट तर मला पण वाटला, कारण का मी मोठा फॅन आहे केतन म्हात्रेचा. पण ठीक आहे भाई, काय भावेश पवार पण आपलाच होता, केतन म्हात्रे पण आपलाच आहे. पण राम मजा आली मॅचला, एकदम टफ फाईट झाली, रास मजा आली.